मित्रांनो, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एक पत्रकार परिषद घेऊन सोबतच एक पत्र काढलं, ज्यामध्ये त्यांनी हिंदी भाषेला कडाडून विरोध केलेला आहे. हिंदी भाषा शिकवण्यावरून सरकारला थेट आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत त्यांनी म्हटलेलं आहे की हिंदी भाषा सक्तीने अजिबात शिकू नये, हे महाराष्ट्रावर जबरदस्ती आहे. खरं तर आपल्या भाषेवर प्रेम असणं खूप अत्यंत आवश्यक आहे, यात कोणती शंका नाही, अजिबात नाही. मराठी भाषा ही आपल्या ओळखीची भाषा आहे, आपल्या आत्मेची भाषा आहे. आज देखील आपल्याला ठेच लागली तर आपण आई गं म्हणतो. मराठी आपली माय आहे, मातृभाषा आहे. पण प्रश्न असा आहे की केवळ भावनिक बोलणं पुरेसं आहे का? खरंच मराठी शिकून आपण ह्या स्पर्धात्मक युगात मध्ये जीवघेण्या स्पर्धेमध्ये आपली नवी पिढी टिकू शकेल का? आपण कुठे चाललोय? आपलं राजकीय नेतृत्व ज्यांना आपण फॉलो करतोय हे आपल्याला कुठे नेऊ इच्छिते? या सगळ्या विषयांवर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. एनईपी दोन हजार वीस नवीन शिक्षा नीतीमध्ये त्रिभाषा सूत्राचा समावेश केलेला आहे. काय हे समजून घ्या. त्रिभाषा सूत्र म्हणजे तीन भाषा शिकण्याची संकल्पना. प्राथमिक शिक्षणामध्ये अगदी पहिलीपासून तीन भाषा शिकवल्या जातील. यामध्ये दोन भाषा भारतीय असतील, एक राज्यभाषा जी कंपल्सरी अनिवार्य आणि दुसरी ऐच्छिक. ऐच्छिक भाषा कोणती शिकवायची हे राज्य सरकार, पालक आणि शाळा तिघ मिळून ठरवतील. कोणत्याही एका भाषेची सक्ती अजिबात नाही. हा, महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा अनिवार्य आहे. या संकल्पनेमध्ये प्रादेशिक भाषेला प्राधान्य दिलेलं आहे. मूलतः जे शिक्षण आहे किंवा मूलभूत शिक्षण आहे हे आपल्याला मातृभाषेत किंवा स्थानिक भाषेमध्ये देण्यावर भर आहे. यामुळे लहान मुलांना शिकणं सोपं जाईल. हिंदी अनिवार्य अजिबात नाही. हिंदी शिकावी असा सल्ला आहे, पण सक्ती अजिबात नाही. महाराष्ट्रापेक्षा दक्षिण भारतातील अनेक राज्यांनी हिंदीला प्रखर विरोध केलेला आहे आणि त्यामुळे कोणतीही भाषा बंधनकारक नाही. या जी आर मध्ये अनिवार्य असा शब्द अजिबात नाहीये. बरं, राज ठाकरे यांचं असं म्हणणं आहे की हिंदी ही उत्तर भारतातील भाषा आहे, काही राज्यांची भाषा आहे आणि ती महाराष्ट्रात लादली जाते. त्यांच्या मते शाळांमध्ये हिंदी शिकवणं म्हणजे मराठीवर आक्रमण केल्यासारखं आहे. मात्र इंग्रजी विषय असं त्यांचं काही म्हणणं नाही, असं काही मत नाहीये. या शिक्षा नीतीचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे अगदी पहिलीपासून ते ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण हे मराठीत होणार आहे आणि हे शिक्षण पूर्णतः मराठीत होणार असल्याचा राज ठाकरे यांना ना त्यांनी कोणत्या एखाद्या भाषणातून आनंद दाखवला ना त्यांच्या देहबोलीतून कोणताही आनंद दिसतो. मराठीवर तुमचं प्रेम तर आहे पण ते कुठे दिसून येत नाहीये. बरं, आणखीन एक गोष्ट, हिंदीचा विरोध म्हणताय हे, पण हेच राज ठाकरे ज्यावेळेस बॉलिवूडच्या कलाकारांना भेटत असतील तर त्यांच्यासोबत कोणत्या भाषेत संभाषण करत असतील हे मला तरी माहित नाही. तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहा. नुकतेच आमिर खान, राज ठाकरे आणि सचिन तेंडुलकर भेटले. बरं, यावेळेस संभाषण कोणत्या भाषेत झालं असेल? हिंदीमध्ये झालं असेल, मराठीत झालं असेल, राज ठाकरे हिंदीमध्ये बोलले असतील की आमिर खान मराठीत बोलला असेल? बरं, ज्यावेळेस राज ठाकरे मोठमोठ्या उद्योजकांना भेटतात, देशाभरातील उद्योजकांसोबत ते संवाद साधतात, तर कोणत्या भाषेमध्ये साधतात? विशेष म्हणजे ज्या रतन टाटांचं वारंवार राज ठाकरे नाव घेतात त्या रतन टाटांसोबत राज ठाकरे कोणत्या भाषेत बोलायचे? कारण रतन टाटांना येणाऱ्या भाषेविषयी जर मी काही सांगितलं तर मला महाराष्ट्रद्रोही, मराठी भैया अशा पदव्या मिळतील. मी काही सांगणार नाही. विकिपीडियाचं पेज आपण पहा आणि आपणच ठरवा. बरं, आता सगळ्यात मोठा प्रश्न, हे सगळं जे चालू आहे हे केवळ मराठी अस्मितेसाठी, मराठी भाषेविषयी यांचं प्रेम त्याविषयी की येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी खेळलं जाणारं इमोशनल कार्ड आहे? महाराष्ट्रातली जनता खरंच आपल्याला इतकी साधी आणि भोळी वाटते का की जे त्यांना कळत नसेल की येणाऱ्या काळात महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, राज्यभरात निवडणुका आहेत आणि या निवडणुकांसाठी प्रत्येक जण आपल्या मतांची झोळी भरण्यासाठी हे मराठी प्रेम दाखवतंय. खरंच यांना मराठी माणसासाठी, मराठीसाठी झटायचं असेल तर मराठी माणसाच्या पाणी, मराठी माणसाचं आरोग्य, मराठी माणसाचा रोजगार याविषयी एवढ्या तीव्रतेने कोणी झटताना दिसत नाही, एवढ्या तीव्रतेने एवढा जीव तोडून कोणी बोलत नाही. मराठवाडा, विदर्भ या भागातील लहान लहान मुलं अगदी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणासाठी मैलोन मैल पायी चालतात. त्या भागांमध्ये हिंदी विरोधी भाषण देऊन खरंच काय साध्य होणार आहे? त्या भागातील शिक्षणाविषयी कोणी का बोलत नाही? खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून माझा राज ठाकरेंना डायरेक्ट प्रश्न आहे. राज ठाकरे साहेब, आपण येणारी भारताची पुढील पिढी कुठे नेऊ इच्छिता? अहो, मुंबई पुण्याचं ठीक आहे, मराठवाड्यातील, कोल्हापूरमधील, नंदुरबारमधील, गडचिरोलीमधील मुलांचं काय? या मुलांच्या भविष्याचं काय? येथे दहावी पर्यंतच बेसिक शिक्षण नाही, बेसिक शिक्षक नाही, इंटरनेट नाही आणि त्यांना तुम्ही हिंदी नको म्हणताय, फक्त मराठीतच. उद्या हीच पिढी जपान, चीन, कोरिया, अमेरिकेसह दिल्ली, कलकत्ता, चेन्नई या भागामध्ये स्पर्धा करणार आहे. कशी टिकतील ही मुलं त्या स्पर्धेमध्ये? ते कोणत्या भाषेमध्ये संवाद करतील? हिंदी केवळ भाषा नाही तर हा भारतभरात संवाद साधण्याचा एक सेतू आहे आणि याच भाषेला आपला विरोध, आपले काही समर्थक, त्यांचं म्हणणं असं आहे की एक वेळ आम्हाला तमिळ चालेल, तेलुगू चालेल, पण हिंदी नको. इंटरनेट चेक करा, आपले समर्थक म्हणताय.
तिसरी भाषा म्हणून ते चालेल. बिमारू राज्याची भाषा म्हणतायत. जी भाषा देशात ऐंशी टक्के बोलल्या जाते ती भाषा बिमारू राजा राज्यांची भाषा. मराठवाड्यातील मुलं जेव्हा मुंबई आणि पुण्यामध्ये जाऊन मराठी बोलतात तर त्यांच्या मराठीवर हसणारे हेच मुंबई पुण्याचे लोक असतात. मराठीवर हसतात, हिंदी तर जाऊ देच, आणि त्यांची हिंदी थांबवा म्हणतात तुम्ही. मग ही मुलं मागासलेली ठेवायची का? जपान, कोरिया, चीन या देशांमध्ये मुलांना मातृभाषेसोबत इंग्रजी, कोडिंग, टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान, I T शिकवलं जात आहे लहान मुलांना. आणि आपण इथे काय करतोय? भाषेच्या नावावर मुलांचा विकास थांबवतोय. आपण म्हणतोय त्यांच्यावर, या मुलांवर ओझं कशासाठी? चीन आणि जपानच्या ह्या पुढील पिढी समोर हे बघा, हे मुलं यांना कशा प्रकारचं शिक्षण दिलं जात आहे. आपल्याला हे ओझं वाटत असेल, या प्रकारचं शिक्षण घेणाऱ्या पिढीसमोर आपली मुलं कुठे टिकणार आहेत? आणि आश्चर्य म्हणजे मराठी माणूस जगभरात पसरलेला आहे. पूर्ण भारतभरात मराठी माणूस आहे, अगदी काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत. तो इतर भाषाही शिकतोच, पण संवादाचा अजूनही मुख्य जे साधन आहे हे हिंदीच आहे. म्हणून राज ठाकरे साहेब, आपल्याला एकच विनंती आहे, मराठीच्या अस्मितेसाठी लढा, बिलकुल लढा, आम्ही तुमच्या सोबत आहे. पण या भाषेचा उपयोग दुसऱ्या भाषेचा अनादर करण्यासाठी, त्या भाषेविषयी द्वेष पसरवण्यासाठी अजिबात करू नका. महाराष्ट्रामध्ये, नुसत्या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशाभरात मराठी भाषेला अभिमानाने जागा मिळायला पाहिजे, यात आमचं कुठेही दुमत नाही. त्याच वेळी इतर भाषा आत्मसात करून विकास करण्याची संधी देखील मुलांना मिळायला हवीच हवी. हिंदी भाषा नको, हिंदी भाषेमुळे मराठी भाषा संपेल किंवा मराठी भाषा धोक्यात येईल असं आपले काही समर्थक म्हणतायत, अतिशय चुकीचं आहे. माय मराठी ही हिंदीच काय, तर अगदी German, Urdu, English, Tamil, French, Kannada, Malayalam, जगातली कोणतीही भाषा असेल त्या भाषेच्या आक्रमणानंतरही ही भाषा संपू शकत नाही. ह्या भाषेची ही महती आहे, ह्या भाषेचं हे महत्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या भाषेचा राजकोष तयार करवलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? खरंच महाराष्ट्रात मराठी नको? माझे जे विचार आहेत हे थोडेसे अतिरेकी विचार आहेत की महाराष्ट्रात मराठी सोबत इतर भाषाही आणि हिंदी प्रामुख्याने शिकवली गेली पाहिजे. आपल्याला काय वाटतं हे कमेंट करून सांगा. आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर मेंबरशिप घ्या. या व्हिडिओला शेअर नक्कीच करा. आपल्या कमेंटची मी वाट पाहत आहे. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.